Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत दुधाच्या साईपासून तूप. तर त्यासाठी मी इथे फ्रीजमध्ये साय जमा करून ठेवलेली होती, तर ती मी या एका मोठ्या गंजात काढून घेणार आहे. इथे माझे दोन छोटे गंज भरलेले होते साईने, तर ती अशी मोठ्या गंजात काढून घेतली आणि रईने, लाकडाची रई आहे, त्या रईने मी हे एका डायरेक्शनमध्ये फिरवत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे छान हे फिरवायचं आहे. एकसारखं 15 मिनटं एकसारखं फिरवत राहिलं की यामधलं दूध आणि लोणी वेगळं होतं. बघू शकता, अशा प्रकारे याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यापेक्षा मला ही प्रोसेस जरा सोपी वाटली. तर बघू शकता, अशा प्रकारे हे फिरवायचं आहे. हे बघा, लोणी वेगळं आणि दुधाचं पाणी वेगळं झालेलं आहे. हे आपण अशा प्रकारे काढून घेऊया. वरता आलेली साय आहे. तर हे बघा, हे लोणी असं काढून घ्यायचं आहे. याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. खूप जास्त प्रमाणात लोणी तयार झाला आहे. या पद्धतीने 5 गोळे तयार झालेले आहे. हे बघा मित्रांनो, आणि या पाण्यापासून तुम्ही पनीर किंवा कढी वगैरे, आंबट असेल तर कढी बनवू शकता, नाहीतर पनीर बनवू शकता. तर हे मी 2 पाण्याने छान धुवून घेतलेलं आहे, जेणेकरून याचा वास येणार नाही. 8 दिवसाची मलाई आहे ही. तर हे बघा, हे आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम सुरुवातीला फास्ट ठेवायची आहे, जेणेकरून हे लवकर वितळतील. हे बघा, गोळे आपले वितळायला सुरुवात झाली आहे. यामध्ये चम्मच फिरवत राहायचा आहे. रात्रीचं दूध गरम करून सकाळी त्यावरची साय, जाडसर साय तयार होते, ती साय वेगळी करून नंतर त्यामध्ये चहा बनवायचा.
हे बघा, यामध्ये मी तुळशीचे पानं घातलेली आहे, यामुळे सुगंध छान येतो आणि तूप पण खूप दिवस टिकतं. या पद्धतीने तुम्ही यामध्ये खायची पानं किंवा विलायची पण टाकू शकता. तर हे बघा, अतिशय कमी वेळात तयार आहे आपलं तूप. तर हे मी चाळणीने गाळून घेतलं आहे. बघू शकता किती जास्त प्रमाणात तयार आहे तूप. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हा कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.